सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पुणे पोलीसबद्दल खूप महत्त्वाचं परिपत्रक व्हायरल झालेलं आहे, जे तुमच्यापर्यंत आता मी पोच करणार होतो. खूप दिवस झालं मुलं विचारतात, पालक विचारतात, सर पुणे पोलीसबद्दल अपडेट द्या. सध्या नुसतं परिपत्रकच व्हायरल होत असलेले दिसून येतात. आत्ताचे अपडेट आहे, आत्ताचं परिपत्रक आहे, एक पाच दहा मिनटापूर्वी व्हायरल झालेलं आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल हा फास्ट पद्धतीने करतोय, करत आलेला आहे. सगळीच्या सगळी परिपत्रक तुमच्यापर्यंत कमी वेळामध्ये पोहोचवलेले आहे. ओके, सो चॅनलवर जर नवीन असाल तर सर्व विद्यार्थ्यांना सूचना असतील की आत्ताच पटकन जाऊन सबस्क्राईब करायचं आहे, सोबत या व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. एकंदरीत परिपत्रक आपण बघूयात आणि नंतर आपण विश्लेषण बघूयात. ओके, अकरा सहा दोन हजार चोवीस म्हणजे अकरा जून दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, विषय आहे व्हिडिओ कॅमेरा पोलीस भरतीकरिता जमा करण्याबाबत. कसला विषय आहे बघा, व्हिडिओ कॅमेरा पोलीस भरतीबद्दल जे काय आहे त्यासाठी जमा करायला सांगितलेलं आहे. हे आहे परिपत्रक. या असली परिपत्रक काढून फक्त टाइमपास करतायत की काय माहीत नाही, पण आपण याला सिरियसली घेऊयात. ओके, विषय आहे सांगितलं तुम्हाला व्हिडिओ कॅमेरा. उपरोक्त संदर्भ विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून लोहमार्ग पुणे जिल्ह्याची पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. पुण्याला पहिला लोहमार्ग घेत आहेत एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत एक क्ल्यू आपल्या मनाला लागली किंवा माइंडमध्ये सेट करून घ्या की पुणेला पहिला लोहमार्ग पोलीस भरती होणार आहे, याची नोंद घ्या. ठीक आहे, भरती प्रक्रिया सुरू होत आहे. त्याकरिता आपल्या पोलीस ठाणे व पोलीस शाखेकडे असणारे व्हिडिओ कॅमेरे दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस म्हणजे तेरा जूनपर्यंत जे काही कॅमेरे आहेत ते जमा करायला सांगितलेले आहेत. ओके, तेरा सात दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस निरीक्षक बिनतारी संदेश विभाग लोहमार्ग पुणे कार्यालयात जमा करण्यात यावे म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. हे आहे परिपत्रक कॅमेरा व्हिडिओ कॅमेरा जमा करण्याबाबत होतं. त्यांना एकोणीस तारखेला लोहमार्ग पोलीस पहिला होणार आहे पुण्याची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे इथून पुढे कधी पण भरती होऊ दे, लोहमार्ग पोलीस पहिला घेण्याची शक्यता जास्त आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सो कॅमेरा जमा करायला सांगितलेले आहेत. एकंदरीत भरती करता लागणारे कॅमेरे जे आहेत ते फक्त जमा करायला सांगितलेले आहेत, जे एकोणीस तारखेला भरती चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं पुण्याला. ओके, एवढं हे परिपत्रक तुमच्यापर्यंत मी दिलेलं आहे. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त एकच डोक्यात ठेवा की पुण्याला लोहमार्ग पोलीस भरती ही पहिला होणार आहे, याची नोंद घ्या. ठीक आहे, सो महत्त्वाचं परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायचं आहे, सोबत आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक जे की हे परिपत्रक मी टेलिग्रामवरती टाकणार आहे, ते टेलिग्राम चॅनल लवकरात लवकर जॉईन करायचं आहे.
त्याचं जे लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक् बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, पोलीस भरती होणार की नाही ह्याच्यावरती महत्त्वाचा व्हिडिओ आत्ताच पाच मिनटापूर्वी दहा मिनटापूर्वी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. एकंदरीत वीस ते बावीस रिझन मी दिलेले आहेत, ते सगळ्याच्या सगळ्या लोकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी बघायचं, एवढं लक्षात ठेवायचं. सो पुणे पोलीसला पहिला लोहमार्ग होईल एवढं लक्षात ठेवायचं. मी इथंच थांबतोय. जेवढे काय अपडेट येतील ते लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी प्रामाणिकपणे करतो. या गोष्टीसाठी एक लाईक आणि एक शेअर करायला विसरू नका. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.